नमस्कार महाराष्ट्र. अहमदनगर जवळा येथून एक मोठी बातमी समोर येत आहे. अखिल भारतीय किसान सभेच्या जिल्हाध्यक्षपदी बबनराव साळके पाटील यांची निवड. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी जवळा येथील ज्येष्ठ नेते व सेवानिवृत्त पोलीस पाटील बबनराव साळके पाटील हे नेहमी सक्रिय काम करतात. अखिल भारतीय किसान सभेच्या जिल्हाध्यक्षपदी त्यांची निवड झाली, हे जवळा गावाच्या दृष्टीने अभिमानास्पद बाब आहे असे मत सामाजिक कार्यकर्ते रामदास घावटे यांनी व्यक्त केले. ते पुढे म्हणाले की बबनराव साळके पाटील हे शेतकऱ्यांसाठी काम करत असताना वीज, पाणी, दूध, कांदा व ऊस या प्रश्नांवर प्रामुख्याने काम करतील. आंदोलनात्मक भूमिकांमधून ते शेतकऱ्यांना न्याय मिळवून देतील असे मत रामदास घावटे यांनी व्यक्त केले. N मराठी न्यूजसाठी अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी आवेश काळे, पारनेर.
बबनराव साळके पाटील हे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे एकनिष्ठ असे कार्यकर्ते, त्यांचे वडील, त्यांचे बंधू आणि आज ते स्वतः गेल्या 30-40 वर्षांपासून भारतीय कम्युनिस्ट पक्ष या पक्षाशी ते एकनिष्ठपणे राहून काम करत आहेत आणि त्या कामाची पावती म्हणून त्यांना किसान सभेचं जे काही जिल्ह्याचं अध्यक्षपद आहे ते या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. नक्कीच परिसरातील शेतकरी, तालुक्यातील शेतकरी आणि जिल्ह्यातील शेतकरी सर्व स्तरातून साळके पाटील यांचं अभिनंदन होत आहे की एक असा लढवय्या कार्यकर्ता जो की शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती सतत आवाज उठवत आहे, अशा कार्यकर्त्याला हे पद देण्यात आलेलं आहे. येत्या काळामध्ये निश्चित त्यांच्याकडून जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न
मोठा लोकांचा दरोडेखोरी शेतकऱ्यांची मित्र, तर त्याबाबत भविष्यकाळामध्ये फार मोठं आंदोलन घ्यावं लागेल. हा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे फार मोठा. आज आपण ऊस उत्पादन करतो, एक तर रात्री लाईट मिळत नाही, लाईटची काय अवस्था आहे, त्यात आता अलीकडे सर्व वन्य प्राण्यांची काय अवस्था आहे त्या भागामध्ये, पलीकडे पुणे जिल्ह्यामध्ये काय अवस्था आहे. आज रात्री मेवाने मला बिबट्या आडवा गेला, सरकार हे गोष्ट कॅमेरे घेत नाही ना. विजेचा प्रश्न किती मोठा आहे. लोकांना शेतकऱ्याला 8 घंटे लाईट मिळते का? एक हप्ता दिवसा, एक हप्ता रात्रीचा, हे वास्तव किती भयान आहे. अरे जो शेतकरी तुम्हाला शेतकरी जेव्हा तुम्ही जगता, खाता वगैरे करता, शेतकऱ्याच्या भावाचं कुठं मूल्य काय होतं का? शेतकऱ्या भावाचं काय त्याला MRP आहे का? तुमची MRP किंमत पहा ना, 30-40% तुम्ही कमी करून शेतकऱ्यांना आपण बी बियाणं खत औषध पुरवतोय. आज लोकांना इरा लाईन लागली गावामध्ये खरीप पिकामध्ये. अशा बऱ्याच समस्या शेतकऱ्याचे आहेत. त्याकरता शेतकऱ्यांना संघटित करणं, शेतकऱ्यांना जागृती करणं आणि शेतकऱ्यांना आपल्या हक्काची जाणीव करून देणं हे किसान सभेचं काम आहे. किसान सभा ही ती मोठी संघटना आहे, अखिल भारतीय किसान संघटना. ह्या संघटनेचा आज जिल्हाध्यक्षपदाला मला भेटलं.
त्याचबरोबर मी सर्वांचं तुमचं जे योगदान आहे, तुमचं मी जे काम करतो, मी जे मला ऊर्जा दिली त्या बळामुळं माझ्या थोडंसं एक मला एक थोडंसं पार्श्वभूमी आहे डाव्या विचाराची, संघटनेची, लढायची वगैरे वगैरे. माणसं थोडी कमी का असाना, गर्दी कमी थोडी असू द्या, पण गर्दी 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 असते पाहिजे. लई संघटना मोठी किंवा लय बडेजावपणा, लय सोंग ढोंग करायची गरज नाही आजच्या काळामध्ये लोकशाहीमध्ये. तुम्ही चारच माणसं शिवाजी महाराज काळात चारच पण मावळे होते. शिवाजी महाराजांनी आज साम्राज्य तयार केलं, हा इतिहास आपल्या डोळ्यासमोर आहे. त्या दृष्टिकोनातून मोजके कार्यकर्ते का असणार, आम्ही उदाहरण सांगतो मला, पहिलं मी संघटनेमध्ये लढलो, केसेस झाल्या वगैरे आम्ही केलं. बाबासाहेब सभे असताना भरपूर आम्ही त्यामध्ये लढलो, रडलो गेलो असेल, पण आम्ही त्यामध्ये विचार नाही, विचार विचारापासून लांब गेलो नाही. संघटनेपेक्षा संघटना विचार महत्त्वाचा आहे, ते विचार आम्ही आजपर्यंत जपला. आणि आजच्या काळामध्ये माझ्याबरोबर पारनेर तालुका प्रचार समिती ही फार मोठी आमची एक टीम, फार मोठी टीम आहे. ह्या टीमचं आज मला खरं ते बळ मोठं भेटलं असं मी समजतो. भविष्य काळामध्ये आम्ही जी टीमचं कुठं जा तुम्हाला, तुम्ही तहसीलमध्ये जा, PI जा, तुम्ही साखरवाजा जा, कृषी आयुक्तालय जा, पार हायकोर्टात जा, पारायण जा, तुम्ही नगरपालिका जा, औरंगाबाद जा, या टीमचं जे आज बसताना बसतंय, वजन बसतंय, मला सांगतो मी तुला मोठेपणा सांगत नाही, पण समोरचा अधिकारी उठून उभं राहतोय, एवढं वजन आहे टीमचं. काय बरोबर काम करा, गावठी असतील, कवत असेल किंवा आमची सर्व सहकारी असतील ना, इथं मोठं काम आम्ही करतो. आम्हाला कोणत्या पोटायच्या किंवा आम्हाला कोणत्या करायची गरज नाही. म्हणून भविष्य काळामध्ये ह्या आमच्या संघटने किसान सभा आणि आमची कारखाना बचाव समितीच्या माध्यमातून हे भागामध्ये असेल, हे गावामध्ये असेल, बरेचसे आमच्या पुढे योजना आहेत, त्या आम्ही पुढच्या काळात योजना लोकांच्या करता, लोकांमुख योजना, शेतकऱ्याकरता योजना असतात. आता पीक विमा, आता बघा आमचं ॲप आले रुपयात पीक विमा, पण ते मोबाईल आम्ही ते ॲप टाकणार आहे, ते आपल्या घरचं कधी भरता येतं, काय अवघड नाही ते. काही 1 रुपया तूर मूग वगैरे भुसारमाला आहे, फक्त फळबागाला त्याचा 8,000 रोग भरावं लागतात. म्हणजे एवढे सुविधा, आपण सुविधा फायदा घेत नाही. आपल्याला थोडा थोडा किंवा फुकट कमी आपला किंमत कळत, रुपये काय किंमत आपल्याला ढासळवर नाही होते. रुपये किंमत 8,500 रुपये हे लोकांना सांगितलं पाहिजे आपण. खरं हे ह्या केंद्र सरकारचं फार मोठं काम आहे.
बाकीचं सरकार भरतंय,
हे पैसे सरकार भरते सगळं, आपण 1 रुपये भरतोय.
आपण एकच रुपया भरतो.
म्हणजे म्हणतो ना, हे कंपन्या माजल्यात, मोठं दंगाड्यात वगैरे वगैरे, कारण हे ते आपल्याला देतात ना. तुम्ही बघा, काल आम्ही बातमी व्हायरल झाली, त्यामुळे सांगितले तुम्ही आपण त्यांना परतावा किती दिला, तिने आपल्याला किती टक्केवारी दिले संघटनेने आमच्या, आपला किती भेटले रुपये, फक्त आपल्याला ते 4 पैसे नाही भेटले मागं कंपन्याकडून. ह्या आत्महत्येमध्ये त्या आत्महत्या झाल्या तर त्याला 2 कोटी तरतूद केली जोखीम हम गव्हर्नमेंट भरते, पण त्याला काय मिळतं 5 आणि 10 लाख रुपये.
ह्या 100 रुपयाचे जे विमा भरून घेतात नाही,
हा
एक रुपये, एक रुपये.
ते 32 रुपये त्यांना मिळतात सरकार.
हा त्याला मिळत सरकारवरून.
ते 100 रुपये कशासाठी घेतात?
हा म्हणजे म्हणजे ते हा विषय संकट निघाला गेला की ह्या सुविधा केंद्र असतील, सेतू केंद्र असतील काही, त्या ठिकाणी बा थोडीशी आपली खाबुगिरी चाली, 100 रुपये घेणं मला नाडून वगैरे, म्हणजे मग सरकारने GR काढा, अधिकारी सस्पेंड केलं वगैरे.
त्यांनी किती मिनिमम ठेवलं पाहिजे ना.
आता ह्या गोष्टी काय थांबणार नाही त्याची, आपण समजून घ्यायच्या. पण त्याकरता भविष्य काळामध्ये संघटनेमार्फत किंवा आपल्या गावात ग्रामपंचायत सुविधा केंद्रात किती हजार कोटी बघा उरल्या पेपरमध्ये दिले, ते सरकारने तरतूद केली.
हे पैसे आपल्या परत येतात, त्याचा विनियोग व्यवस्थित होत नाही. ह्या सगळ्या गोष्टी हे किसान सभा ह्या सभा आहे ना सरळ काम करते. हे सर्व पक्षीय सभा आहे, कुठल्या पक्षाची नाही. हे डावे तर स्थापना केली, डावे सक्रिय आहे, बरोबर आहे. हे सर्व पक्षाचे या ठिकाणी आमच्या कायद्यामध्ये संघटनेमध्ये सदस्य आहेत.
हो, कुठल्याही पक्षाचा सभासद किसान सभेचा सभासद होऊ शकतो, त्याला पक्षाचा संबंध नाही त्याच्याशी.
हा, त्यामुळे ही संघटना कोणती आमच्या ठराविक लोकांची नाही, हे समजून घ्या पहिले पाहिजे. मी अखिल भारतीय संघटना अशी एक संघटना देशामध्ये आहे की सर्व पक्ष संघटना आहे ती. ह्या संघटना कोणाचं जमत नाही, कोणाला राजकीय प्रभाव नाही, कोणी या काम करा.
पहिलं अधिवेशन लखनौमध्ये मी सहजानंद सरस्वती तिचे अध्यक्ष होते आणि त्या अधिवेशनाला संबोधित करायला काँग्रेस पक्षाचे पंडित जवाहरलाल नेहरू आले होते.
हा हा अध्यक्ष
म्हणजे काँग्रेस पक्षाचे सुद्धा सभासद किसान सभेचे होते.
होते.
असं, हा, असं.
सगळ्याच पक्षांचे
मुद्दा कसा, रुपया सामान्य आहे ना, हा विमा शिलिंग ऍक्ट संस्थांना बरखास्त, बँक राष्ट्रीयकरण हे सगळे धोरण आहेत ना, का राबवले?
शेतकरी विचार
हा मुद्दा महत्वाचा आहे. त्यांच्यावर माणसं थोडी होती ना, मोजकी होती ना. तुम्ही आता तुम्ही व्यवस्थित गावात बघा, गावात आपण ठोसून बोलू शकतो ग्रामसभेमध्ये. त्याचं कारण काय असतं बा, माणूस त्या ठिकाणी
मग किसान सभेचा जो आता सध्या प्रभाव कमी झाला आहे आता आपल्या जिल्ह्यात, समजा तुम्ही जिल्हाध्यक्ष झाले आता, तर मग संघटनात्मक पातळीवर तुम्ही काय काम करणार आहे आता किंवा हे जे
कुठला बरं
बळकटी देण्यासाठी सांगा.
पण?
आता संघटना कार्यक्रमामध्ये ना काय झालं आता थोडंसं ह्या अलीकडे ह्या आघाडी सरकारच्या ना काळामध्ये थोडंसं वातावरण वेगळं झाले.
हम्म, हम्म,
तरुण वर्ग थोडा भरकट चाललाय, तरुण वर्गाला काय जाणीव नाही, काय नाही.
हम्म.
तुम्ही सांगा, आज आंदोलन काय ठरलं किंवा कुठलं काय करायला ठरलं तर साधारण 40च्या पुढे कोण येतं का आंदोलन? येतं का?